तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं नवीन एका रिव्ह्यू मध्ये आणि आज आपण चल भावा सिटीत त्याच्या चौथ्या एपिसोडचा रिव्ह्यू करणार आहोत. काय घडलेलं आहे अठरा तारखेच्या एपिसोडमध्ये त्यावरच आपण आज बोलणार आहोत, कारण की खूप साऱ्या अशा गोष्टी घडलेल्या आहेत तिकडे ज्या घडायला नको होत्या आणि त्या मी पहिलेच ऑलरेडी काही व्हिडिओजमध्ये सांगितलेलं आहे की ही गोष्ट नको व्हायला होती, पण ती आता मित्रांनो झालेली आहे. आता ह्याच्यावर महाराष्ट्र कसा रिॲक्ट करतोय हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. त्याआधी आपण सुरू करूया. सुरुवातीला काय तिकडे करायचा प्रयत्न केला एपिसोडमध्ये, तर तिकडे काय नाही, टाइमपास केला. लोकांना ज्या काही जोड्या त्या जे हा आपला प्रसाद जवादे वगैरे आले होते त्यांनी ज्या काही जोड्या लावल्या, त्याच्यानंतर जे लोकांनी वोटिंग केलं तिथे जे प्रेक्षक आले होते बघण्यासाठी त्या लोकांनी जी वोटिंग केली तशा पेअरिंग वगैरे करून दिल्या. त्या पेअरिंग वगैरे झाल्यानंतर त्यांची एक डान्स पार्टी ठेवली तिकडे आणि एक बिचारी जी मुलगी होती तिला एकटीला तिकडे ठेवण्यात आलं. ती एकटी राहिली, तिला कंटाळ आला, म्हणजे तिची तिची कोणासोबतच जोडी नाही झाली. तिला आता सांगितलेलं आहे तिकडे की बाबा तू आता या लोकांसोबत गप्पा मार, काय करायचे ते कर. ह्यांच्या ज्या जोड्या झाल्यात त्यांच्या जो पहिला टास्क आहे त्या पहिल्या टास्कच्या अगोदर टा-, टास्क चालू असताना त्या टायमाला तू त्या मुलांना कन्व्हिन्स करायचा प्रयत्न कर की बाबा हिच्यापेक्षा भारी मी तुला चांगलं समजवायचा प्रयत्न करेल, मी तुझी चांगली मेंटर होऊ शकते. अशी तिकडे एका मुलीला, तिचं आता नाव आठवत नाहीये, त्या मुलीला तिकडे सांगितलेलं आहे अशी गोष्ट. पण बाकीच्या बारा पेअर आता झालेल्या आहेत. त्यानंतर पार्टी वगैरे असते, त्यांची पार्टी वगैरे होते, त्यांना वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी तिकडे प्यायला खायला दिल्या जातात. त्याच्यानंतर गो-, गोष्ट असते दुसऱ्या दिवशीची. दुसऱ्या दिवशी तिकडे आपल्याला बघायला मिळतंय की ह्यांना एक टास्क देण्यात आलेला आहे. टास्क काय आहे तर मुलींना अगोदरच एक लिस्ट दिली जाते की बाबा हे हे गोष्टी आहेत, ह्या ह्या गोष्टी तुम्हाला तिकडून घेऊन यायच्या आहेत, जे की सुपर मार्केटमध्ये जायचं आहे. आणि सुपर मार्केटमध्ये हे जे मुलं आहेत ते पहिल्यांदा जाणार होते आणि त्यांना काही इंग्लिशचं काही जास्त संबंध नसल्यामुळे त्यांना डायरेक्टली तुम्ही इंग्लिशमधून नावं सांगाल तर त्यांना नाही कळणार आहेत. आता तिकडे एक गोष्ट अशी घडली की ब्रोकोली वगैरे दाखवण्यात आली. आता ब्रोकोली गावाकडच्या मुलांना काय घंटा माहिती आहे ब्रोकोलीबद्दल. म, पहिली गोष्ट, शहरात राहणाऱ्या अर्ध्या लोकांना देखील माहित नसेल की ब्रोकोली कशी दिसते आणि काय असतं. तुम्ही त्या गावाकडच्या मुलांना बिचाऱ्यांना विचारताय की ही ब्रोकोली तुला माहिती आहे का? अरे नाही माहिती भाई, मला खूप दिवस माहित नव्हतं ती काय आहे म्हणून. जाऊ दे त्या विषय सोडून. आता ती एक अजून त्यानंतर कोथिंबीर सारखं दिसणारी एक भाजी होती. आता त्या कोथिंबीरच्या भाजीचं नाव तर एकदम खतरनाक काहीतरी सांगितलं, ते पण माझ्या डोक्याच्या वरनं गेल्यानंतर एक डान्सिंग पंपकिन का कुठला तरी पंपकिन काहीतरी, अं, दाखवण्याचा प्रयत्न तिकडे केला. म्हणजे अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करायचा प्रयत्न केला. अरे भाई, मराठीत तुम्ही त्याची नावं सांगा त्यांना, बरोबर एका मिनिटात लक्षात राहतील. तुम्ही इंग्लिश इंटरनॅशनल नावं आणाल न, त्याचे आणि त्यांना कसं काय समजेल त्या गोष्टी. तर ते मला पर्सनली त्या गोष्टी आवडल्या नाही की त्यांना इंग्लिशमध्ये सांगायचा प्रयत्न होतो. अरे इंग्लिशमध्ये कशाला सांगताय, मराठीत सांगा. सिटीमध्ये राहतायत माणसं, ते मराठी लोक पण सिटीमध्ये राहतातच ना. महाराष्ट्रामध्ये, मुंबईमध्ये पण मराठी आहेत, पुण्यात मराठी आहेत, नागपूरमध्ये मराठी आहेत, सगळीकडे मराठीच लोक राहतात ना. का उर्दू, कन्नड, इंग्लिश, साऊथ आफ्रिकेचे, इंग्लंडचे, ऑस्ट्रेलियाचे असे लोक तर राहत नाहीत ना, मराठी लोक राहत आहेत आपले सगळे महाराष्ट्रामध्ये. तर जास्त ह्या, अ, गावाकडच्या मुलांना इंग्लिश शिकवायचा प्रयत्न कृपया करून या मुलींनीही करू नये आणि प्रोडक्शन टीमनी देखील करू नये, हा त्यांना माझा एक सल्ला आहे. कारण की नंतर जो टास्क झाला त्या टास्कमध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी तिकडे घडलेल्या आहेत, त्या तुम्हाला सांगायचा प्रयत्न करणार आहे. कारण की ज्या पद्धतीने तिकडे ती अनुश्री बोलत होती त्या अथर्वसोबत, एकदम फालतू लेवलचं बोलत होती, ती चिडायचा प्रयत्न करत होती तिकडे बिनकामाचं. अरे त्यांना नाही माहिती, फर्स्ट टाइम ती तिकडे आलेले आहेत, त्यांना त्या गोष्टींची नावं नाही माहिती आहेत. फर्स्ट टाइम ते तिकडे त्या गोष्टी तुम्ही त्यांना सांगताय, ते पण इंग्लिशमध्ये सांगताय, स्पेलिंग सांगताय, असं करताय तसं करताय. अरे भाई त्यांना नाही माहिती, त्यांनी त्यांच्या आयुष्यात जी गोष्ट बघितलेलीच नाहीये. तिकडे तुम्ही त्यांच्यावर कसं काय ओरडू शकता बाबा? ठीक आहे, टास्क आहे, बाकीच्या लोकांनी तीन चार पेअर अशा होते, त्यांनी इतका सुंदर टास्क केला ना, एकदम एन्जॉयमेंटनी हसत खेळत, काही चिडले नाही कोणावर, काय नाही काय नाही, जे भेटते ते घेतलं, जे नाही भेटत ते दिलं सोडून, अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे घडल्या. आणि त्याच्यामध्ये सर्वात जे वाईट परिस्थिती आली ती आली होती ही जी रेवती आणि पवन, रेवती आणि अर्जुन होता, रेवती आणि अर्जुन, ह्या रेवती आणि अर्जुन, ती रेवती इतकं घाण बोलली ना की ते जाऊ दे काहीतरी कशाच्या तरी, हां आता समजून घ्या, अशा प्रकारच्या गोष्टी त्याला बोलते आणि बोलते मला माहीत नाही तू ऑलिव्ह ऑइल आणि अजून काय असतं ते मला पाहिजे म्हणजे पाहिजे. अरे भाई त्यांनी आयुष्यात ऑलिव्ह ऑइल बघितलेलं आहे का कधी? नाही ना बघितलेलं. कुठून पण आण म्हणजे काय असतं. रेवतीचं मला असं वाटतं तिकडे तिकीट कट झालं पाहिजे आणि जी मुलगी जिला चान्स दिलेला नाही आहे अजून, जी की तेरावी मुलगी आहे तिला आणि त्या अर्जुनची एक व्हायला पाहिजे. अर्जुन आणि रेवतीची जी पेअर आहे ती तुटून ती जी मुलगी आहे एक शिल्लक राहिलेली तिची आणि ह्या अर्जुनची जोडी व्हावी असं मला वाटते. आणि रेवती शंभर टक्के बाहेर जावी अशी माझी मनातून इच्छा आहे. अनुश्री देखील जाऊ शकते, कारण की अनुश्री देखील जास्त इगो ॲटिट्यूड तिकडे दाखवायचा प्रयत्न करते, कारण की ज्या पद्धतीने तो तिकडे मुलाला त्या बोलली, तो मुलगा नंतर जेव्हा ती एव्ही त्यांचं काहीतरी ते शूटिंग करत होते त्यात तो बोलला गावाकडे जर माझ्यासोबत असं झालं असतं ना तर मी टोले टाकले असते, ठोकलं असतं त्यांना, मारलं असतं. पण ह्या शोमुळे तो गपचूप राहतोय आणि त्यांना इंग्लिशवरून खूप खुणवलं जातंय. अशा प्रकारच्या गोष्टी तिकडे करतात. आणि त्याच्यानंतर हे जे आपले अं, पवन आणि ऐश्वर्या, पवन आणि ऐश्वर्या जी होती ते पवन आणि ऐश्वर्या, त्या ऐश्वर्याला तर इतक्या उलट्या बिलट्या तिकडे झाल्या, मोशन सिकनेस. अरे भाई एवढ्याशा गोष्टींनी मोशन सिकनेस, कोणाला मळमळ होऊ शकते का? आणि उलट्या झाल्या, ठीक आहे बाबा ह्याला झाल्या, समजू शकतो की होऊ शकतात, पण खूप चुकीची गोष्ट ती घडली <laughs> मला असं वाटतंय. आणि त्या बिचाऱ्याला त्या आपला जो त्याच्यासोबत करणारा होता पवन, पवनला देखील खूप कमी गोष्टी माहीत होत्या यार. तुम्ही त्यांच्याकडनं एक्सपेक्टेशन का ठेवताय? झिरो एक्सपेक्टेशननी तुम्ही चाला त्यांच्यासोबत. एवढीच माझी सांगणं आहे की ह्या मुलींना की तुम्ही झिरो एक्सपेक्टेशन ठेवा या मुलांकडून, आणि तरच तुमचा काय होतं त्याला तुमचा हंड्रेड पर्सेंट कंटेंट तिकडे तुम्ही देऊ शकता. अन्यथा खूप प्रॉब्लेम येणार आहेत, खूप भांडणं होणार आहेत आणि ह्याच्यावरनं कॉन्ट्रोवर्सी देखील होऊ शकतात. कारण की ज्या पद्धतीने आज ह्या पोरी ही रिॲक्ट केल्या त्या मुलांवरती, ही सेम गोष्ट ह्या मुलींनी त्यांच्या गावात जाऊन केली असती ना, त्या मुलांनी अक्षरशः मारला असतं. कारण की गावामध्ये असं समान नागरी कायदा आणि मुलांनी असं केलं मुलींनी तसं, तेवढं नसतं काय मेजर जेवढं सिटीत चालतं. गावाकडे दिले असे दोन फटके ठेवून कानफडात उलटा पडल्या असते ह्या मुली तिकडे जाऊन. तर माझं मुलींना सांगणं आहे की जास्त उगीच हायपर होऊ नका आणि स्वतःला एकदम बादशाह दाखवायचा प्रयत्न करू नका. कारण की चार पाच जोड्या आहेत, त्यांचं नाव तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतो. त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने हा जो टास्क आहे तो पूर्ण केला. त्यांचं नाव त्याच्यामध्ये आहे दीपक आणि प्रणाली, नंतर आहे सुभाष सुभाष आणि गायत्री, रमा आणि नीता, त्यानंतर क्रिश आणि अक्षता. ह्या लोकांनी अतिशय सुंदरपणे तिकडे टास्क करायचा प्रयत्न केला आणि मला ह्यांचा टास्क खूप आवडला आहे चौघ जणांचा.
आणि बाकी ह्या तीन जणांची जे तुम्हाला मी नावं सांगितले सुरुवातीला, अनुश्री आणि अथर्व, त्यानंतर अर्जुन रेवती आणि पवन आणि ऐश्वर्या, या तिघांचे जरा जे काय टास्क होते हे जरा बिघडलेले होते आणि नीट ते काय बोलत नव्हते एकमेकांसोबत, प्रॉपरली काही कम्युनिकेट होत नव्हतं, त्या मुली उगीच चिडायचा प्रयत्न करत होत्या. या संपूर्ण गोष्टी तिकडे घडल्या. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्ही जर आजचा एपिसोड बघितला असेल तर नक्की मला सांगा की तुम्हाला कुठली गोष्ट बिलकुल नाही आवडली आणि कुठली गोष्ट सगळ्यात जास्त आवडली. नक्की कमेंट करा, कारण की तुमचं कमेंट माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.